नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. काय आहे रे तुझ्या?
रक्षाबंधन.
हां, तर आज आहे रक्षाबंधन. तर आम्ही काय सुरतला जाणार होतो, तर आमचं कॅन्सल झालं जायचं.
ही बघा किती चांगली राखी आणली.
छान. तर आम्ही नाही सुरतला गेलो. तर आता बघूया ऋतुजाच्या मामाला पण राखी बांधायला आणि ऋतुजाचे मावशीचा मुलगा, मामाचा मुलगा, त्यांना पण ऋतुजा राखी बांधते. तर आम्हाला काही जायला मिळालं नाही. तिकीटमुळे जरासं प्रॉब्लेम झालं की जायला तिकीट मिळत होती, पण येताना थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग आम्ही नाही गेलो. तर आता ऋतुजा बोलते, मम्मी गावाला जाणार ना गणपतीला, त्यावेळेसच मग रक्षाबंधन वगैरे करू आणि पुढच्या वर्षी मग नक्की जाऊ. गेल्या वर्षी तर गेलो होतो, पण तेव्हा पण रक्षाबंधन झाल्यानंतर गेलो होतो. तर आता बघूया कधी वेळ भेटते. मला तर असं वाटत नाही आम्हाला गावाला सुरतला जायला मिळेल. गावी गेल्यानंतरच बांधू. तर आता ऋतुजा इथे बसले.
मला वाटतं तू गावाला जायला नाही भेटणार अशी बोलली.
मी इथं कपड्यांच्या घड्या करते. ऋतुजा इथं बसले. ऋतुजा आता बघते पप्पांची आणि काकांची वाट. तर ऋतुजा,
मला ना सगळी गिफ्ट आणणार आहेत गिफ्ट.
तर काका आणि पप्पा रक्षाबंधनचे गिफ्ट वगैरे देणार आहेत, काय माहिती काय देणार आहेत. आणि पप्पांना आणि काकांना राखी बांधते. आणि आत्तू वगैरे आज आमच्याकडे नाही आल्या. आत्तू वगैरे गेल्यात मनीष काकांकडे रक्षाबंधनला. गुड्डी आत्तू तर नाही आली.
तुझ्या का नाही आली?
ना आली गुड्डी आत्तू, ऑफिसला गेले. मोठी आत्तूच फक्त आली. आपू आत्तूचं पण काय नक्की नाही आहे. तर चला संध्याकाळी बघूया ऋतुजाचं काय रक्षाबंधनचं सेलिब्रेशन काय आहे ते. तर आता सगळे पहिले
पण मम्मी, आता तू काय करणार आहेस?
मी काय करू, माझा पण इथे कोणीच भाऊ नाही. मी पण प्रसाद काकांनाच बांधणार आणि जे जे बाप्पाला बांधूया.
मग बोलू काय?
जेवण डाळ भात भाजी आणि खीर बनवूया.
खिरी खिरी. कोणती भाजी? भाजी
भाजी बघू आता कसली तरी बनवूया.
माझी फेवरेट बनवा आणि चपाती पण.
हां, जेवण आटपते आता पटकन. अजून सगळे कामावर होते.
आणि मी ड्रेस घालेन.
कचरा वगैरे काढून घेते. पावसाने आज खूप कालोख केला. आज पाऊस खूप येणार आहे असं वाटते. पावसाचा खूपच कालोख झाला आहे. तर चला पटकन कामावर ते काय.
चला, मम्मीचं पण काम आवडते. मम्मी माझ्याकडे बघते. तर इथे मी तयार झालेली आहे. मम्मी आतमध्ये रेडी होते आहे. मी AC मध्ये आरामात बसले. खूप गरमी होते आज. तर मम्मी बघूया काय करते ती. चला, मम्मीकडे जाऊ आपण. मम्मा, काय करतेस? मम्मा पण तयार झालेली आहे.
5 मिनिटात मम्मी थोडीशी तयार व्हायची बाकी आहे मम्मीला ना. मम्मी तयार होईल आणि मग पप्पा आणि काकांची वाट बघते आणि अजून नाही आल्यात कोण पण. कधी येतील मम्मी?
काय माहिती आता किती वाजता येतात, येतील आता थोड्या वेळात.
मग तेव्हा आपण राखी बांधू त्यांना.
हे बघा, इथे ऋतुजा तयार झाली आहे. पप्पांची आणि काकांची वाट बघते.
कंटाळा आला मला, कोणच नाही आला अजून.
कंटाळे. ते इथे आरतीचा ताट तयार केले आणि वाट बघते. बघू शकताय, एकदम सिंपल गणपती बाप्पाची राखी घेऊन आली आहे पप्पासाठी आणि काकासाठी.
मस्तपैकी सजवलंय बघा.
ऋतुजा वाट बघते काकांची आणि पप्पांची. ऋतुजाच्या हाताने ऋतूने.
मम्मी, काका आले, काका आले.
हां बेटा, इकडे बघा, इथे खीर घेतली आहे ऋतुजाने. काजू आणि काजू नाही आहेत, बदाम आणि किशमिश.
मी बोलली नाही का?
त्याचे काका आले, कधीची वाट बघते. दर्शनाताईने केलेला फोन, अडकली आहे मी. बसल्यात वाटतं आता त्या ट्रेनमध्ये. ते काका आलेत बिचारे, गाय गायत उशीर झाला आहे त्यांना पण. एक गुबरू. गरज पण नाही. लावू? नाही, परत टिका लावू.
काका आलेले आहेत आता. बघूया मम्मी काय करते. मम्मी बाहेर बसली आहे. मम्मी काय करतेस? काय करतेस? मम्मी बसली आहे इथे. मध्ये आहे. चला बघूया मम्मी काय करते ते. मम्मी काय करतेस?
काका गेले रांगोळीला ना. पप्पा त्यांना राखी बांधून काका आले होते.
हा.
पप्पा आता गेले काय माहिती, 10 वाजायला तर आले.
हम्म.
आला घरी? होय. काय बोलतो? हा हा, अरे आला. नुसता मोबाईल, नुसता मोबाईल.
कोणाला?
आपल्या घरून एक पाचरा पोरगा आला होता चष्मा काढाय, तर त्याचा नंबर डॉक्टर कडून काढून आणलाय.
हा. हा.
तर कोणालाच काढता येत नाही. तर तो पोरगा पहिला असा बघायचा ना मोबाईल, तो हळूहळू असा बघायला लागलाय मोबाईल.
हा. हा, ही पण लॅपटॉप जवळ अशीच बसते.
नाही नाही, त्याला दिसायचंच बंद झाला म्हणून तो जवळ बघायला लागला. एवढा मोबाईल मध्ये तो गेला. ते चष्मा बघितले ना, अरे असल्या टुंगऱ्या काचायत.
जाडा जाडा. तू बघ, तुला बोलतात पप्पा.
अजिबात पोर ते आपू बोलते त्या तिच्या पोराला बंद करा मोबाईल दाखवायचा.
ऋतूची तयारी चालली आहे. चला फोटोशूट करते.
चिपकले.
प्रेम आहे ना पप्पावरती. भर भर के पैसा आने वाला है.
सध्या.
थोडी टाईट
ऋतुजा, इकडे बघा.
देव देव चल पुढं पुढं.
नाही, मला कळतच नाही.
चिकट झाला काय?
मला पण नाही खाल्ला.
ऋतुजाला पप्पाने गिफ्ट नाही आणलं, काय उशीर झाल्यामुळे. आता काय देतात काय माहिती. 100.
असली असली
वा.
पण
काय पण पडायचं असतं.
आता बारी आहे प्रसाद भाऊंची.
मी खाते.
दोघं जणांचे मस्ती चालू आहे, काय खातायत काय खातायत. आधी राखी नाही बाबू, आधी हळद कुंकू लावायचं.
भाकरी पूर्ण खाऊन टाकली.
हा, मी फोडून देऊ.
नुसती भरपट्टीच तांदूळ आमच्यावर. ती बघ कसं काय समोर भेटला गोल वाघ मारते आपली धडाधड.
शिकारीला भेटलाय तिला.
बंदूक मारते.
बस एकच गाठ म्हणून मम्मी बांधे. बस बस बस. तुझं आमचं लक्ष चॉकलेटवर आहे.
पूर्ण करू. जल्दी जल्दी
पहिल्यांदा तुम्ही चॉकलेट आणलंय आपण.
तुम्ही.
आता उभी काय राहिलीस?
किती काय किती?
10,000.
ऋतू, हे काय काय ग? ह्याला ऋतूचीच मजा आहे बघा.
आता मम्मीला कोणी देऊ नका माझ्या म्हटलं.
भारी आहे. काय?
पैसे दे माझ्याकडे.
असे कसे? अर्धा हिस्सा माझा पण आहे त्याच्यामध्ये.
अर्धा हिस्सा मम्मीचा आहे.
करते ना मग
थांब थांब, राहू द्या बरं.
तुझ्याला भरभरून पैसे भेटलेत, आता मला पण बघूया किती भेटतायत ती.
मला देतो.
अर्धा हिस्सा मम्मीचा, अर्धा हिस्सा
अर्धा, अच्छा, अर्धा अर्धा हिस्सा आहे.
म्हणजे 200 रुपये तुला, बाकी मला.
हा, तरी 300.
मग काय झाले?
हा काय, पप्पानी 500 दिलेत.
मम्मीला 300 तुला.
बापरे, म्हणजे ऋतुजाचा तेडी येणार.
काकाने पण 500 दिले.
मग ते पण त्यातला अर्धा हिस्सा मला देणार आहेस तू.
काय ह्याच्यामध्ये?
मिठाई.
ह्याच्यामध्ये काय?
मिठाई खायच्या पाठी पडलेत.
बर्फी.
हमको पेड़ा नहीं पसंद, बर्फी नहीं पसंद, हमको पेड़ा
दे बाबूला पण. ए ऋतू, जर काकांना राखी बांधू दे मला.
सोन्याचे.
नाही.
खोटीची कॉईन. काला पडला हो इथं.
हम्म?
काला पडला इथं. ते ये, तुझा चष्मा आणला का आणायला? आणलाच नाही तो इथं.
माझ्याकडून गिफ्ट.
किती भेटले, किती भेटले? माझे पैसे वापस केले आणि घेतले.
आपल्याला शॉपिंग करायचे. काकांना देऊन टाक 300 रुपये.
टाइम्स आहे.
कसलं?
ओ
घ्या बाबा एवढं.
गेली बात.
माझी पोरगी खूप मोठी होऊ दे, खूप हुशार होऊ दे. हे बघू दे, तुझ्या पायाला पैसे दिले.
माझ्याकडे जास्त नाही आहेत.
तुझ्या गल्ल्यामधनं टाकायचे होते पैसे, ते मला दिले ऋतुजाने, हा. आता हे मला, हे मी जपून ठेवते.
माझ्याकडे जास्त नाही आहेत.
बस झाले, तू काय कामाला जाते?
मोठी झाल्यावरती कमवलं तेव्हा 500 दे.